नमस्कार मित्रांनो, मी पार्थ चव्हाण, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत गरी घेऊन नदीमध्ये. प्रतीक गरीसाठी काढू शोधतोय, तर ते आपण बघूया. काय भेटतात की नाही. सावकाश काढ. तो बघ एक, हां पडला वाटतं कुठेतरी. सावकाश काढ. तर आता चाललो आहोत आम्ही नदीमध्ये. आता तयार तयारी झालेली आहे गरीची.
हा सांगत लावा आम्हाला, संपवा सगळ्या.
हा बघा ऋषादा बोलतोय. तिकडे रमेश काका आहेत ना, तर रमेश काकाला बोलतोय तो.
फोन केला
हे बघा रमेश काका गरी घेऊन बसलेत तिथे.
त्यातला काय गावले काय हे गावले
दोन गावल्या बोलतात ते सुधेऱ्या.
अण्णाला दोन गावल्या सुतेऱ्या.
होय. हा बघा प्रतीक हातात पिशवी पण आहे, गरी घेऊन चाललोय.
आलो खाली आहे.
रस्त्याने आम्ही चालतोय आता.
हा
चला तर नदीमध्ये भेटू. प्रतीक तिकडे उडी मारतोय. हा बघा उडी मारला नाही, गेलाय तिकडे बघा. तर जरा गरीला सेटअप करतोय तो, काडू बिडू लावतोय. तिकडे बसलाय. मी आणि प्रतीक इकडे दगडा मोठ्या दगडावरती आलोय. प्रतीक गरीला काडू लावतोय. सावकाश लागले. हा बघा मस्त की आरामात बसलाय दगडावर, काडू लावतोय गरीला. पाणी पण आहे बऱ्यापैकी आहे, ऊन पडलंय. हा बघा ऋषादा बसलाय तिथे गरी घेऊन. हे बघा, अरे वा ऋषादा, घे घे तिला. सुत्री काढला नाही एक ऋषादा. तिला काठी असतात भरपूर, त्याच्यामुळे ऋषादा पकडायला घाबरतोय. हे बघा मस्त रे ऋषादा, मोठी आहे.
मोठे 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 प्रतीक मोठे म्हणलं.
होय
ओके.
मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. साडेसहा वाजलेत. आम्हाला एक सुत्री गावले. हे बघा ऋषादाला एक सुत्री गावले, मस्त की मोठी आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.